नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टी दिवसेंदिवस खचत चालली आहे, कारण एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत. अशातच रंगभूमीसाठी रात्रंदिवस झटणारा नट हरपला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर ज्येष्ठ अभिनेते विवेक लागू यांचे दुःखद निधन झाले आहे. मुंबईच्या अंधेरीतील ओशिवारा येथे त्यांचे निधन झाले. विवेक लागू यांचा जन्म पुण्यात झाला होता. त्यांना लेखक आणि दिग्दर्शकाची आवड होती. हीच आवड त्यांनी पुढे जोपासली आहे. सुरुवातीला लेखक दिग्दर्शक करायचे नाही. नाटकांना त्यांना पुरस्कार मिळाला. चल आटप लवकर, प्रकरण दुसरं, सर्वस्वी तुझीच या गाजलेल्या नाटकाचे लेखक विवेक लागू यांनी केले होते. मात्र वीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. विवेक लागू हे ज्येष्ठ अभिनेत्री रीमा लागू यांचे पूर्वाश्रमीचे पती होते, तर लेखिका मृण्मयी लागू ही त्यांची मुलगी होती. तसेच अनेक चित्रपटामध्ये व मालिकांमध्ये उत्तम भूमिका साकारून प्रेक्षकांच्या घराघरात जाऊन पोहोचले आहेत. अशा या दिग्गज कलाकाराचे दुर्दैवी निधन झाले. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.